तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुळजापूरला गेलो होतो, तो व्लॉग बघितला. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण येरमाळ्याच्या येडेश्वरीचं मंदिराकडे जाणार होतो आणि तिकडेच आम्ही रवाना झालो होतो. तर 1-1.5 तासानंतर ना आम्ही त्या ठिकाणी पोचलो. तर सेम मांढरदेवीसारखेच इथेही लोक त्यांच्या घरच्या देवींना इथे देवीची भेट घडवून घेण्यासाठी आणतात आणि येढा मारतात. तर आम्हाला काय येढा मारायचा आहे आम्हाला माहीत नव्हता, पण अचानकच त्यांनी सांगितलं की आपल्याला पण तो येढा पूर्ण करायचा आहे. इथली एक प्रथा आहे की इथं आलेला भाविक त्याच्या मागची आलेली संकट दूर करण्यासाठी येडमाईला पूर्ण येढा मारतो एक पूर्ण त्या डोंगराला, आणि तीच प्रथा आम्ही पण पूर्ण करणार होतो. तर ते कसं काय आम्ही केलं हे तुम्ही आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. तर सुरुवातीला आम्ही तो धागा होता तो विकत घेतला आणि तोच आम्हाला संपूर्ण ह्या डोंगराला गुंडाळत जायचा होता. काही लोकांनी कसं करायचं काय करायचं ते आम्हाला तिथे थोडीशी त्यांनी माहिती दिली आणि त्यानंतर ना आम्ही तो धागा गुंडाळत गुंडाळत संपूर्ण डोंगराला वेढा घालण्यासाठी निघालो होतो.
मी आलेलो आहे येरमाळ्याला येडाई देवीच्या दर्शनाला आणि आज पहिल्यांदाच आम्ही या डोंगराला वेढा मारत आहे. कोण कोण आहे माझ्यासोबत हे बघा. एक धार्मिक भावना म्हणून असं म्हणतात की आपल्या मागं असलेली सगळी इडापिडा टळू दे म्हणून या येरमाळ्याच्या डोंगराला या धाग्यानं वेढा मारायचा असतो.
जे येडा माहिती बावधनहून आले त्यांचा द्वाराचा खेटा मानून घे पाहुणे घे.
तर जागोजागी अशी काही मंडळी बसली होती, ती जिथे आम्ही धागा बांधेल तिथे त्यांना थोडे ओवाळणी टाका असे म्हणायचे, पण आम्ही त्यांच्याजवळ काही थांबलो नाही. तिथे धागा स्थळ तसाच बांधून आम्ही आमच्या वाटेने पुढे पुढे निघत जात होतो. तर हा धागा बांधताना भक्त किती प्रकारचे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे भक्त आहेत हे बघत होतो, कारण की धाग्याचा जो मार्ग होता त्या मार्गावरती बऱ्याच लोकांनी धागा न गुंडाळता असाच पळवत नेऊन धागा अस्तव्यस्त फिरवला होता. त्यामुळे जे नवीन धागा घेऊन त्याला एढा मारत होते त्यांना थोड्याशा अडचणी येत होत्या, पण त्या अडचणीवर मात करत आम्ही तसाच तो धागा पुढे पुढे नेत होतो.
सोबत आलेली माणसं.
सुरुवातीला आपल्याला वाटेल की हे खूप जास्त अंतर आहे, पण हे काही जास्त अंतर नाही आहे. 20 ते 25 मिनिटांच्या पायी चालण्यानंतर ना आपल्याला तो धाग्याचा शेवट होतो. आणि शेवटी तो धागा संपूर्ण त्या झाडाला किंवा तिथं जो लोखंड आहे त्याला बांधून आपल्या येडा आहे तो संपूर्ण कंप्लीट होतो. त्यानंतर ना आम्ही मंदिराच्या दर्शनाच्या दिशेने रवाना झालो. तर मंदिरात दर्शन घ्यायला गेलो तर तिथेही भरपूर गर्दी होती. त्यामुळे गर्दीमध्ये आम्हाला जवळजवळ 1.5 ते 2 तास थांबायला लागले आणि त्या गर्दीतून भरपूर लोक पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना अडवून अडवून ठरून आम्ही शेवटी 2 तासाच्या प्रवासानंतर देवीच्या दर्शनासाठी मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलो. मंदिराच्या जवळ पोहोचल्यानंतर ना आम्हाला वेगवेगळे प्रकार पाहायला मिळत होते. मंदिरामध्ये जास्त व्हिडिओग्राफीला अलाउड नव्हती, त्यामुळे आम्ही तिथे काही व्हिडिओ घेता आले नाहीत. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. तिथे आलेल्या काही महिलांनी एकमेकींना हळद लावली होती, त्यातलीच हळद आमच्यातल्या महिला परत एकमेकींना लावत होत्या. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी मार्गस्थ झालो. मध्ये आम्ही एका ठिकाणी हॉटेलवरती चहा नाश्ता करण्यासाठी थांबलो. तर त्या जागेचं नाव होतं हगलूर. तर तिथून पुढे आम्ही निघाल्यानंतर मध्येच आमच्या गाडीचा टायर होता तो फुटला होता आणि गाडी फास्ट नसल्यामुळं आम्ही गाडी सहज कंट्रोल झाली काकांना आणि त्यामुळे आम्ही सुखरूप होतो सगळेजण गाडीमध्ये. पण अचानक ब्रेक मारल्यामुळे गाडीमध्ये संपूर्ण पाणी सांडलं होतं. त्यानंतरनं गाडीचं चाक आहे ते बदलण्याचं काम चालू झालं होतं. गाडीचा टायर होता तो फुटला होता, त्याच्यावरचं कवर होतं ते निघालं होतं संपूर्ण. तर जॅकच्या माध्यमातून गाडीचं चाक काढून नवीन चाक टाकलं गेलं होतं आणि ते टाकण्यासाठी बाकीचे सगळेजण बघत होते आणि ज्यांना त्यातलं माहीत
संघर्ष.
संघर्ष नाही, शिट्ट्या बोलण्याचा एक्सपिरियन्स.
आहे ते ते काम करत होते.
पण कळलं नाही हा कुणाला नक्की काय. परत मला वाटलं टायर निसटला का काय.
आमचं घ्यायचं थांबा भाऊ, भाऊ आमचं.
तू काय खाली वापर?
ते मरू द्या काकीच्या शिट्ट्या बघ किती कोणत्या करून घेऊ दे बाबा.
अरे बस.
तुम्ही बसायला टायर
काय कळतं कसं बघणार ते फिटिंग बसवलंय का नीट?
स्क्रू स्क्रू बघणार मी.
हा हातानं वा
हे घ्या.
काय
गाडीमधून सगळेजण खाली उतरले होते, कारण टायर फुटला होता, त्यामुळे थोडंसं सगळेजण काय झालंय कोणाला समजलं नव्हतं, त्यामुळे घाबरले होते. पण आमच्या सगळ्यांमध्ये एक व्यक्ती होती जी खूप घाबरली होती आणि ती होती आमची काकी. तर बघा पुढे.
गाडी खूप जोरामध्ये वायबल झाली होती, त्यामुळे गाडीमध्ये जे जारमध्ये पाणी वगैरे होतं ते सगळं सांडलं होतं आणि जरासे थोडा वेळासाठी सगळेजण थोडेसे घाबरले होते. तर थोडे सगळेजण रिलॅक्सेशनसाठी जराशी गाडीतनं उतरून रस्त्यावरतीच आम्ही हायवेच्या कडेला सगळेजण बसलो होतो. थोडीशी मजा मस्ती चालू होती. गाडीतल्या चटया वगैरे चादरी वगैरे भिजल्या होत्या, तर थोडंसं ते सुकवण्याचं कामही इथं मानसी आणि बाबू करत होते. आणि काय झालं होतं, एक गंमत झाली होती की मी हसता हसता आणि या सगळ्या गोंधळामध्ये विसरून गेली होती आणि चुकून मी जारच्या ह्याच्यावरती बसले होते आणि ते जारचं झाकण इतकं पॅक झालं होतं की ते काढण्यासाठी बघा पुढे या सगळ्यांनी मिळून एवढी मेहनत घेतली की तो जारचं झाकण आहे ते उघडतच नाही आहे. खूप वेळ सगळ्यांनी खूप खूप प्रयत्न केले, पण जारचं झाकण लॉक झालं होतं आणि ते उघडताच येत नव्हतं. अथक प्रयत्नानंतरनं सगळ्यांनी मिळून ते जारचं झाकण उघडलं आणि अशा तऱ्हेने आम्ही सगळेजण थोडंसं रिलॅक्स झालो होतो. हे बघा आमचा माणूस किती घाबरलेला होता, त्याचा चेहरा सांगत होता तो किती भिलेला आहे. त्यानंतर असं म्हणतात ना, डर के आगे जीत है, असं म्हणत आम्ही सगळेजण पुन्हा गाडीमध्ये बसलो आणि आम्ही गाडीमध्ये बसून लुडो खेळत होतो. आणि या प्रवासाचा आम्ही सगळ्यांनी खूप आनंद घेतला. देवदर्शनही खूप छान झालं आणि लुडोची गेम ही आम्ही सगळेजण खेळलो. यामध्ये मीच हारली होती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही सगळ्यांनी नक्कीच बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
आणि कमेंट करायला विसरू नका.